इंग्रजी न येणाऱ्या लोकांसाठी एक भारतीय तरुण बनवतोय सोशल मीडियाचं मल्टी बिलियन स्टार्टअप आणि आज गुंतवणूकदार रांगा लावतायत त्यांच्या ॲपसाठी. ही आहे ShareChatची आणि अंकुश सचदेवाची आर्थिक यशोगाथा. दोन हजार पंधरा साल, भारतात मोबाईल इंटरनेट वाढत होते, पण एक मोठा प्रश्न होता. लोकांकडे स्मार्टफोन होते, पण कंटेंट इंग्रजीत होते. गावातल्या लोकांना ना इंग्रजीचं कौतुक ना त्याची गरज. त्यांना हवं होतं त्यांच्या भाषेतील सोशल मीडिया. आणि इथेच I I T कानपूरच्या अंकुश सचदेवा, भानू प्रताप सिंह आणि फरीद अहसान यांनी एक आयडिया शोधली. भारतीय भाषांमधून लोकांना कंटेंट पाहायला मिळायला हवं. आणि तेव्हाच जन्म झाला ShareChat या ॲपचा. हे ॲप फक्त मनोरंजनासाठी नव्हतं, हे ॲप लोकांना बोलतं करण्यासाठी होतं, तेही आपल्या मातृभाषेत. मराठी, हिंदी, गुजराती, तेलुगू आणि अशा पंधरापेक्षा जास्त भाषांमध्ये. आज ShareChatचे तीनशे दशलक्षांहून अधिक युजर्स आहेत. टिकटॉक भारतात बंद झाल्यावर त्याने मोज नावाचं शॉर्ट व्हिडिओ ॲपही सुरू केलं, भारतीय लोकांसाठी, भारतीय भाषांमध्ये आणि भारतीय विचारात. ShareChat ही कल्पना फक्त सामाजिक नाही, आर्थिकदृष्ट्या सुद्धा क्रांतिकारक ठरली. आज ShareChatला मिळालेल्या गुंतवणुकीची रक्कम आहे पाच अब्जपेक्षा जास्त, म्हणजे जवळपास एक्केचाळीस हजार कोटी. गुगल, ट्विटर आणि लाईटस्पीड सारखे मोठे गुंतवणूकदार या ॲप मागे उभे आहेत. स्थानिक गरजा ओळखा, टेक्नॉलॉजी वापरा आणि लोकांपर्यंत पोहोचा, तर तुम्हीही यशस्वी स्टार्टअप उभारू शकता. भारतात अजूनही इंग्रजीच्या बाहेर प्रचंड मार्केट आहे, ज्याला फार कमी लोक टच करतात. अंकुश आणि त्याच्या टीमने दाखवून दिलं, मातृभाषा हा कमकुवतपणा नाही तर बाजार आहे. आणि आज भारतातलं एक लोकल ॲप जागतिक गुंतवणुकीचं आकर्षण बनलंय. आता तुमची वेळ आहे. अशा कल्पना तुमच्याकडे आहेत का, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.